नमस्कार, कशा आहात तुम्ही? खापरला आलो बाजार करायचा. चला करू. ए फुगे घेताय का बा? फुगे आता आपण श्री दुकानावर. तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. हे पाडे आहेत, ते छोटे पाडे. हे धान, धान आणि मकईचं प्रमुख पीक. ते मस्त आला. सांबार तर नाही. चला आपण जाऊ आता. ते बाय ते बा आपली शाळा कशी दिसते. काय खात आहे? उपमा खाताय तू श्री? ऐ तिला किती हौस आहे. कुठं चालली दुसरी? दवाखान्यात जाते सरकारी. मुली आहेत, सोनू घेऊन जाते त्यांना. थकली श्री, थकली रे, थकली रे. सुरू आहे ना ग. हे काय खात का भूक. आज बऱ्याच दिवसांनी इकडे सूर्य दर्शन झालं. पावसात पावसात लोक बिघडे. हे लाईट किती. हे आरोग्य केंद्र आहे, सरकारी दवाखाना आहे आणि बाजूला शेती. चला, आणि आम्ही अंगणवाडीत आलो. ही अंगणवाडी आहे. सर्व दूर दूर पाडे आहेत. हे वेगळा पाडा, ते वेगळा पाडा. बघा सर्वीकडे रानमाळाला शेती आहे आणि खूप सारं आल्हाददायक वातावरण. दुसऱ्या पाड्याकडे जातो. बहुतांश सर्वीकडे बांबू शेताला दिसतील तुम्हाला. बांबूचा वापर फार आहे. भागात मका हे प्रमुख पीक आहे. खाण्यामध्ये वगैरे सर्वात जास्त मका वापरले जाते. ते तिकडे दुसरा पाडा आहे. ए श्री अंगणवाडी. अरे घराचे खापरेल पा कसे आहेत, मस्त ठेव. चला निघायचं श्री, चल. हे पाय इथे बैल आहे, तिथं त्यांनी धूर केलाय काचा माहिती आहे का, म्हणजे गवऱ्याचा, शेणाची वाळवलेली गवरे, त्याच्यामुळे मच्छर नाही. बघा धान किती मस्त. आणि इकडे पाणी पाणी खूप जास्त आहे, थंड वातावरण आहे. आणि इकडे भाताचं पीक सर्वात जास्त आहे. सातपुड्याच्या पर्वतरांग. आली शाळा आपली. श्री शिक्षक दिन कसा साजरा करताय. शिक्षक दिन होता, सर्व स्टुडंट शिक्षक बनले, तर सेलिब्रेट करताय. इकडे पा श्री काय करताय तिकडे?